नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचा साबुदाणा पराठा. त्यासाठी एका कढई, एक जाडबुडाची कढई घ्यायची, त्यामध्ये एक वाटी साबुदाणा घालायचा. तो छान प्रकारे भाजून घ्यायचा, खाली लागणार नाही, करपणार नाही याची काळजी घ्यायची. तो कोमट झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा. त्याची छान पावडर बनवून घ्यायची व एका चाळणीने चाळून घ्यायचा. जाड जाडकण राहणार नाही याची काळजी घ्यायची. आता आपण 2-4 मिरच्या घ्यायच्या एका मिक्सरच्या भांड्यात, एक आल्याचा तुकडा, थोडेसे शेंगदाणे घालायचे. याची जाडसर पेस्ट बनवून घ्यायची. साबुदाण्याच्या पिठामध्ये आपण 3 बटाटे किसून घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. यामध्ये आपण केलेलं वाटण घालून घ्यायचं हिरव्या मिरचीचं. ते छान मिक्स करायचं, लिंबू टाकायचं चवीपुरतं. हे पीठ कोमट पाण्यात छान मळून घ्यायचं. जसं पाहिजे तसं पाणी घालायचं त्याला. जास्त घट्ट राहणार नाही, जास्त पातळ होणार नाही, जसं पाहिजे तसं पाणी घालून छान मळून ठेवायचं. 15 मिनटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण बनवणार आहोत आमटी झिरकं. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे, 4 मिरच्या, मीठ, पाणी घालून छान पेस्ट करून घ्यायची. त्याच्यासाठी आपण एक कढई ठेवायची, त्यामध्ये साजूक तूप घालायचं. पाहिजे असेल तर तुम्ही तेलही घालू शकता. तेल जर उपवासासाठी वापरत असाल तर तेल घाला. त्यामध्ये वाटण घालायचं, जसं पाहिजे तसं पातळ पाहून घ्यायचं. जसं पाहिजे तसं पाणी घालून घ्यायचं, घट्ट पातळ बघून घ्यायचं. आपण आता चवीपुरती साखर टाकून घ्यायची. थोडंसं 1 चमचा दही टाकून घ्यायचं चवीपुरतं व आमटी मंद ह्याच्यावर उकळून घ्यायची. 1-2 उकळी काढल्यावर आपली आमटी तयार. या ठिकाणी पीठ भिजलेलं आहे. एका चॉपिंग बोर्डला तूप लावून घ्यायचं, त्यावर गोळा ठेवून लाटण्यालाही तूप लावून घ्यायचं. पराठा छान लाटून घ्यायचा. आपला पराठा रेडी. एका गरम तव्याला तूप लावून घ्यायचं, त्यावर पराठा टाकून घ्यायचा व साईडनी तूप घालायचं. छान प्रकारे खाली वर भाजून घ्यायचा, व्यवस्थित करपणार नाही याची काळजी घ्यायची. आपला पराठा रेडी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.